स्वागत आहे मित्रांनो तुमचं Study culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत मॅथमॅटिकल रिझनिंग अँड aptitude, जे आता येणाऱ्या सेट एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट असे क्वेश्चन होणार आहेत. तुम्हाला पॅटर्न समजला तर तुम्ही एक्झाममध्ये टॅटल करू शकता. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, विमल एका बिंदूपासून उत्तरेकडे चार किमी चालत गेली, तिथून उजवीकडे वळून ती आणखी सहा किमी चालली, त्यानंतर डावीकडे वळून ती आणखी चार किमी चालली, तर मूळ जागेपासून ती किती अंतरावर पोहोचली असा क्वेश्चन आहे. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन ए आहे चौदा किमी, ऑप्शन बी आहे दहा किमी, ऑप्शन सी आहे आठ किमी, ऑप्शन डी आहे सोळा किमी. तर ह्याच्यामध्ये बघा साईडला बघा तुम्ही स्क्रीनशॉट मी ॲड केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला समजू शकतं. तर मी हे बघा मी तुम्हाला क्लोज करून सांगते. विमल ही ज्या बिंदूपासून निघाली त्याला आपण काय मानले, ए पॉईंट मानलेला आहे, ए पॉईंट मानलेला आहे. म्हणून ती सध्या त्याला आणि ती सध्या जिथे आहे त्याला आपण ई पॉईंट म्हणू. तर आता ए आणि ई याच्यामधले अंतर म्हणजेच प्रश्नाचे आन्सर आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ही डायग्रॅम दिलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ती ए या ठिकाणापासून निघाली तर ए आणि ए आणि ई पर्यंतचे अंतर मी तुम्हाला इथं दिलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ए बी सी हा एक ट्रँगल बनतो, ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार ह्याला आपण घ्यायचं आहे. या ए बी सीमध्ये बाजूच्या समोरील कर्ण आपला ए सी आहे, म्हणून ए सीचा square is equal to A B square A B square plus B C square. त्याच्यामध्ये बघा आपण व्हॅल्यू पुट करून देऊ. तर ह्याच्यामध्ये बघा त्यांनी काय सांगितलं आहे त्यांनी काय सांगितलं आहे बघा, विमल ही एका बिंदूपासून उत्तरेकडे किती चार किमी चालली आहे, म्हणून इथे आपण ए बी आपला आहे चार किमी. नंतर बी सी ए बघा, हा बी सी जे अंतर आहे, कारण की बघा ती आणखी सहा किमी चालली होती ना, त्याचा आपण इथे अर्धा अर्धा केला आहे, हाफ हाफ केला आहे, त्याच्यामुळे इथे तीनाचा स्क्वेअर. मग आता इथे सगळे स्क्वेअर स्क्वेअर करून घेऊ. चारचा स्क्वेअर आहे सोळा अधिक तीनाचा स्क्वेअर आहे नाईन, तर इथे येतं ट्वेंटी फाय येतो. आता ए सी आणि ह्याचा आपण स्क्वेअरच्या बाहेर काढून घेऊ, तर किती येईल, ए सीचा आपला किती आला, फाईव्ह आला आहे. तर बघा तसंच नेक्स्ट तसंच नेक्स्ट काय आहे, सी डी ई सी डी ई हा एक ट्रायंगल बनतोय बघा, हा काटकोन त्रिकोण आहे. तर याच्यामध्ये सुद्धा सेम तशी C square is equal to C D square plus E D square असं करायचं आणि व्हॅल्यू पुट करून घ्यायचं. याचंसुद्धा व्हॅल्यू पुट करून आपलं सी किती आलं फाय. आणि नंतर आता हे जो कर्ण आहे ए सी आणि सी जे आलेलं आहे त्याची आपण ॲडिशन करून घ्यायची. तर त्याच्यामध्ये बघा आपला ए सी आला आहे फाईव्ह, सी ई आला आहे फाईव्ह, तर इक्वल टू किती आले टेन असं आहे आपलं आन्सर. तर बघा ऑप्शनमध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन बी दहा किलोमीटर. चला नेक्स्ट बघूया. नम्रता एका ठिकाणाहून उत्तरेकडे पाच किमी सरळ केली, नंतर उजवीकडे वळून ती पाच किमी चालून पुन्हा उजवीकडे वळून पाच किमी चालली, तर मूळच्या ठिकाणाहून किती अंतरावर आहे? ऑप्शन ए दिलेला आहे पाच किमी, ऑप्शन बी आहे पंधरा किमी, ऑप्शन सी आहे दहा किमी, ऑप्शन डी आहे वीस किमी. तर ह्याच्यामध्ये बघा नम्रता एका ठिकाणाहून उत्तरेकडे पाच किमी चालली, नंतर ती उजवीकडे वळून चालून पुन्हा उजवीकडे वळून पाच किमी चालतं, ती मूळच्या हे बघा तर इथे ना आपला चौरस बनतो, त्याला आपण नाव देऊ डब्ल्यू एक्स वाय झेड. तर आता ती पाच पाच किमी प्रत्येक ह्याच्यावरून गेली आहे, पाच पाच का पाच पाच किमी गेलेली आहे, तर ती मूळच्या ठिकाणाहून किती अंतरावर आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. तर त्यामुळे हा चौरस आला. प्रत्येकी आणि चौरसाचं तर एक आहे की सगळ्या बाजूंची समान, सगळे बाजू याचे समान असतात चौरसचे, म्हणून हे सुद्धा किती येईल पाच. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए पाच किमी. चला नेक्स्ट बघूया. आता हे जे आहे रोहन चार किमी दक्षिणेला जातो, तो उजवीकडे वळून सहा किमी जातो, पुढे डावीकडे वळून चार किमी चालतो, तो सुरुवातीच्या ठिकाणाहून तो आता किती अंतरावर आहे? ऑप्शन ए दिला आहे चौदा किमी, ऑप्शन बी आहे दहा किमी, ऑप्शन सी आहे सोळा किमी, ऑप्शन डी आहे आठ किमी. तर ह्याच्यामध्ये बघा जे आपलं पहिलं होतं ना, पहिला क्वेश्चन घेतला त्याचप्रमाणे हा सुद्धा टॅटल करायचा आहे. तर तुम हा क्वेश्चन तुमच्यासाठी आहे, तर तुम्ही हा सॉल्व करायचा आहे. मी याचा फक्त आन्सर सांगते आणि ते आन्सर येतं का ते चेक करा. तर ह्याचा आन्सर आहे ऑप्शन बी दहा किमी. एका तीस मीटर लांबीच्या कापडातून रोज तीन मीटर कापडाचा तुकडा कापला तर पूर्ण कापड कापायला किती दिवस लागतील असा क्वेश्चन आहे. ऑप्शन ए दिला आहे नऊ, ऑप्शन बी आहे दहा, ऑप्शन सी आहे एकोणावीस, ऑप्शन डी आहे अठरा. तर ह्याच्यामध्ये बघा काय दिलं आहे, तीस मीटर कापड तीन तीन मीटर कापले तर त्याचे एकूण किती दहा तुकडे होतात. हे बॉक्समध्ये केलेले आहेत बघा, दहा तुकडे होतात. त्याच्याप्रमाणे हे वन टू थ्री नंबर दिलेले आहेत आणि त किती रोज रोज तीन तीन मीटर कापायचं आहे ना.
आता किती दिवस लागतील? नऊ दिवस लागतील, असं हे टायटल करायचं आहे. नेक्स्ट बघूया. जर डॉक्टरांनी तुम्हाला सहा गोळ्या दर अर्ध्या तासाने एक प्रमाणे घ्यायला सांगितलं तर त्या सर्व संपवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागेल? ऑप्शन ए आहे, हे बघा इथे ऑप्शन दिलेले आहे. तर ह्याच्यामध्ये बघा काय करायचं माहिती का तुम्ही, आता कोणताही पर्टिक्युलर एक टाईम ठरवून घ्यायचा आणि ते सहा गोळ्याप्रमाणे एक दोन तीन चार पाच सहा असं तुम्ही करून घ्यायचं. समजा आता इथे सपोज इथे आपण पहिली गोळी बारा वाजता घेतली तर अर्धा तासाने सांगितलं, दुसरी गोळी साडेबारा, नंतर एक, नंतर दीड, नंतर दोन, नंतर इथे अडीच. तर किती तास लागते? अडीच तास. ऑप्शन डी हे आहे अडीच तास. चला नेक्स्ट बघूया. जर डॉक्टरांनी तुम्हाला दहा गोळ्या दर अर्ध्या तासांनी घ्यायला सांगितलं तर त्या सर्व गोळ्या संपवण्यासाठी किती वेळ लागेल? ऑप्शन ए आहे आठ तास, ऑप्शन बी आहे पाच तास, ऑप्शन सी आहे नऊ तास, ऑप्शन डी आहे दहा तास. तर ह्याच्यामध्ये बघा हे जे आपल्या आहे आधीचा क्वेश्चन आहे त्याप्रमाणे करायचं आहे. इथे सुद्धा वन टू थ्री प्रमाणे करून एक पर्टिक्युलर टाईम ठरवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपलं आन्सर येईल ऑप्शन ऑप्शन सी नऊ तास. नेक्स्ट, रामगाव ते नांदगाव हे अंतर शंभर किलोमीटर आहे. एक माणूस प्रत्येक दिवशी दहा किमी चालतो तर त्याला अंतर कापायला दहा दिवस लागतात. जर दोन माणसे याच गतीने हेच अंतर कापत रोज कापत असतील तर त्यांना हे अंतर कापायला किती दिवस लागतील? ऑप्शन ए आहे पाच, ऑप्शन बी आहे दहा, ऑप्शन सी आहे पंधरा, ऑप्शन डी आहे पंचवीस. तर सरळ आहे अंतर आणि अंतर आणि जो वेग गती असते, गती व गती व गती व अंतर, तर ह्याच्यामध्ये बघा गती व अंतरमध्ये आहे ना, हे कायम ठेवल्यामुळे हे जर कायम जर ठेवलं ना तर किती माणसं असले तरी त्याला तेवढाच वेळ लागेल. तर ह्याच्यामध्ये काय बोललेत त्यांनी, याच्यामध्ये बघा एक माणूस प्रत्येक दिवशी किती दहा किमी चालतो आणि त्याचं अंतर कापायला दहा दिवस लागतात, म्हणून याचा आन्सर आहे ऑप्शन बी दहा. चला नेक्स्ट बघूया. जर एक साडी वाळायला दहा मिनिटे लागत असतील तर दहा साड्या वाळायला किती दिवस? एकदम सोपं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा किती साड्या वाळायला तेवढाच वेळ लागेल, त्याच्यामुळे याचा आन्सर आहे ऑप्शन ए दहा मिनिटे. चला नेक्स्ट बघूया. लिंबू, वाटाणा, कलिंगड, मोसंबी आणि मोहरी योग्य क्रमाने लावल्यास मधोमध काय असेल? ऑप्शन ए आहे वाटाणा, ऑप्शन बी आहे लिंबू, ऑप्शन सी आहे मोसंबी, ऑप्शन डी आहे वरीलपैकी नाही. तर ह्याच्यामध्ये बघा आपण आहे ना लिंबू, वाटाणा, कलिंगड, मोसंबी आणि मोहरी ह्याला आपण एक तर चढत्या क्रमाने लावू नाही तर उतरत्या क्रमाने लावूया. तर मधोमध काय येईल ते आपण बघूया. तर ह्याला आपण बघू जे मोठं आहे त्याप्रमाणे घेऊ. तस जसं की पहिले कलिंगड, सेकंडला मोसंबी, कलिंगड सगळ्यात मोठे आहे, त्याच्याहून लहान मोसंबी आहे, मोसंबीहून लहान लिंबू आहे, लिंबूहून लहान वाटाणा आहे, वाटाणाहून सगळ्यात लहान मोहरी आहे. तर मधु मध काय आलं? लिंबू, ऑप्शन बी लिंबू.
खालील पे खालील वस्तूंची वजनानुसार चढत्या क्रमाने रचना केल्या, डावीकडून दुसरी कोणती वस्तू येईल? तर बघा, लोखंडी बादलीस कंगवा, कंगवास भिंतीचे घड्याळ, ग भिंतीच्या घड्याळात सायकल, सायकलच्या घड्याळ हाताच्या घड्याळात. तर ऑप्शन ए आहे हाताचे घड्याळ, ऑप्शन बी आहे लोखंडी बादली, ऑप्शन सी आहे कंगवा, ऑप्शन डी आहे सायकल. तर ह्याच्यामध्ये बघा, आपण वजनानुसार ते ह्याचा क्रम लावणार आहोत चढत्या क्रमाने. तर ह्याच्यामध्ये बघा, आपण पहिले वजनाने सगळ्यात कमी काय आहे? कंगवा. त्याच्याहून थोडंसं काय आहे? हाताचे घड्याळ. हाताच्या घड्याळाहून अजून थोडं जड काय? भिंतीची घड्याळ. भिंतीच्या घड्याळाहून जास्त जड काय आहे? लोखंडी बादली. आणि लोखंडी बादलीहून सायकल जास्त जड आहे. त्याच्यामुळे ह्याला चढ याला चढत्या क्रमाने रचना केली तर डावीकडून दुसरी वस्तू म्हणजेच काय येतं? हाताचे घड्याळ. त्यामुळे आपलं आन्सर ऑप्शन ए हाताचे घड्याळ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कोण तुम्हाला तुम्हाला जे मी सांगितलं की थर्ड क्वेश्चन तुम्हाला टॅटल करायचं आहे, ते आन्सर तुमचं आलं का हे कमेंटमध्ये सांगा. Thank you.